पहिल्या वेळेला जे ते सगळे येऊन मला ज्यावेळेला भेटले, त्यावेळेला त्यांच्या साधारणतः चार ते पाच तक्रारी होत्या. त्यातली पहिली होती की इको सेन्सिटिव्हमध्ये उत्खनन होतं त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी मी स्वतः 1 मे रोजी जाऊन आलोय. तिथं कुठल्याही प्रकारचं उत्खनन नव्हतं. ज्या शेतकऱ्यांच्या शेतात पूर्वी उत्खनन होऊन दंड झालेला होता, त्या शेतकऱ्यांना स्वतः त्यांच्या शेतातलं पाणी काढलं तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील याबाबत त्यांना सक्त ताकीद दिलेली होती. त्या निवेदनाच्या त्यांचा दुसरा मुद्दा होता की ट्रेडिंग लायसन्स जे आहेत त्यांना बिनशर्ती परवानगी वगैरे न घेता असे ट्रेडिंग लायसन्स देण्यात आलेले आहेत. तर याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयाकडून ट्रेडिंग लायसन्स देतात त्याची खात्री केली असता जिल्हाधिकारी कार्यालयानं सर्व कागदपत्रांची पूर्तता करून घेऊनच त्यांना ट्रेडिंग लायसन्स दिलेले आहेत असं आम्हाला कळालं. दुसरं एक होतं की MMCL कंपनीत अनधिकृतरित्या त्यांच्या क्षेत्राच्या बाहेर उत्खनन होतं अशी एक तक्रार होती. याबाबत स्वतः हीच निवेदनकर्ती मंडळी जिल्हाधिकारी महोदयांना भेटलेली होती. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी महोदयांनी देखील तिकडून चौकशी करतायत. पण MMCL already शासनानं रितसर लीज दिलेली आहे आणि त्या त्यांच्या क्षेत्राच्या बाहेर त्यांच्याकडून उत्खनन नाही असंही जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कळालेलं होतं. चौथी तक्रार त्यांची होती की ऑलरेडी यापूर्वी जिथे दंडात्मक कारवाई झालेली होती अशा सात बारांवर जिथे बोजा ठेवलेला आहे त्या दंडाची वसुली करण्याबाबतचं, तर त्याच्यात काही केसेसमध्ये अपील चालू आहेत. ज्या केसमध्ये अपील चालू नाहीत त्या केसमध्ये तहसीलदारांना आम्ही सूचना दिली की त्याप्रमाणे जी दंडात्मक कारवाई आहे ती जर वसूल होत नसेल तर जमीन महसुलाच्या थकबाकीप्रमाणे वसूल करण्याची कार्यवाही करावी. त्या अनुषंगाने ही मंडळी पुन्हा एकदा भेटलेली होती आणि आज पुन्हा इथे त्यांनी काय कार्यवाही केली त्याबाबत आलेले होते. ऑलरेडी त्यांचे जे तीन चार मुद्दे आहेत त्या मुद्द्यामध्ये आमच्याकडून आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडून रितसर कार्यवाही झालेली आहे. काही प्रकरणात कार्यवाही चालू आहे.